बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी फितूर, प्रकरण तिसरे. नाग्यानं त्याची जिंदगी धोक्यात घालवायची नाही हे ठरवलेलं दिसत होतं. राध्याला नाग्याचं ते बोलणं ऐकून नवल वाटलं. हा नाग्या लख्यासारखा एक नंबरचा शिकारी, नेमबाज, नाग सर्पाशी पण खेळणारा, गळ्यात अजगराचं धूळ घेऊन कोसभर दौडणारा. ह्यानं मगाशी भला मोठा अजगर फरशीनं मस्तकापासून शेपटापर्यंत तोडत नेला. त्याला पार गारद केला. त्याला हे सारं सोडून बहिणीच्या सांगण्यानुसार अळणी आयुष्य कसं जगावंसं वाटतं? नाग्या, जिंदगी कशी धुंदकीत जगायला पाहिजे. दुसऱ्याच्या बहिणीवर नजर ठेवून तिच्याशी खेळण्याची भाषा करणाऱ्याच्या रंगीन जिंदगीवर मी थुंकतो राध्या. राध्याला तो नाग्याचा इशारा होता. त्या दोघांची मैत्री इथून पुढं होणं शक्य दिसत नव्हतं. तू पुढं काय करणार राध्या? नाग्यानं त्याची पुढची बात त्याला विचारली. मी माह्या मनचा राजा, मला ना आई ना बाप ना आगा ना पिच्छा. माह्याशी खोटं बोलू नकोस. काय खोटं बोललो? तुला आई आहे, मला हैबत्यानेच ही बातमी दिली. ज्या आईनं मला बाप मेल्यावर एक वर्षाचा असताना नदीत फेकून दिलं, तिला आई म्हणायचं का मी? तिनं तुला नदीत फेकायचं कारण त्या हैबत्याकूनच ते ऐकून घ्यायचं होतं. कारण जेवढं माहीत तेवढं त्यानं सांगितलं. बाय मेल्यावर आईला लग्नाची लगीन घाई झाली. तिच्याशी पाठ लावणारा तिचा तो धटिंगन तिला म्हणाला, तुझ्या पहिल्या नवऱ्याच्या पोटच्या पोराची वासलात लाव पहिली, मग माझ्याशी पाठ लावाय. मग तुझ्या आईनं लावलं दुसऱ्या नवऱ्याचं कुकू लावलं की आता बसली त्याच्या पहिल्या बायकोची तीन पोरं सांभाळत. काय वय, त्या हरामी बाजिंद्याला मी जड होत होतो सांभाळायला. तुझी आई त्याला तशी काय बी बोलली नाही. कुठच्या तोंडानं ती बोलणार होती? म्हणजे माही आई लग्नाआधीपासून त्याच्याशी लागू होती. काय म्हणजे तू त्या दुसऱ्या बापाच्याच पोटचा म्हण की. बापाला ही गुत्तावळ कळली तेव्हा त्यानं कनेरीच्या मुळ्या कचाकच खाल्ल्या अनुषापोटी. बाप मेला त्यात.
नाग्यानं राध्याचं ते उलटसुलट चरित्र ऐकलं आणि त्याला त्याची कणव आली. याला आईनं वर्षाचा असताना स्वतःच्या दुसऱ्या घरोब्यासाठी नदीत फेकलं. होडीवाल्यानं त्याला वाचवलं. गावात त्यानं चौकशी केली तेव्हा तो भिलवाड्यातला असलेला कळलं. राध्याच्या चुलत्याला मूलबाळ नव्हतं. त्यानंच मग राध्याचं पितृत्व स्वीकारलं. नदीच्या डोहात जाळं टाकून तो बाप मासे पकडायचा, गावात मासे विकायचा. चुलता एकटाच, त्याची बायको मेली होती. बाप झालेला चुलताच हातावर भाकरी करायचा, माशाचं कोल्ह्यास करायचा. राध्या मग असाच दहा वर्षे वाढला. ना शाळा ना मळा. चुलत्याला दारूचा शोक. नदीकाठी तो दारू पाडायचा. दहा वर्षापासूनच राध्याला पहिल्या धारीच्या दारूची चव कळली. दारूतच बाप मेला. पुढं भिलवाड्यात राध्या बेवारशागत वाढला. दाढी मिशा फुटल्या तेव्हा राध्याला बाळ्या भेटला. बाळ्या बेरडाचा होता. तो रोज नदीकाठी जोर बैठका मारणारा होता. मलखांबावर तो सरसर चढत जायचा. तांबड्या मातीत कुस्त्या खेळायचा. बाळ्याचा बाप कुस्तीगीर होता. तालुक्यात त्याला नाव होतं. मोठमोठ्या कुस्त्या तो खेळायचा. कोल्हापूरच्या जंगी आखाड्यात त्यानं तिथला नामांकित पैलवान पाडला. मानाचा फेटा त्याला बांधला, इनाम घेतला. त्या नामांकित पैलवानानं बाळ्याच्या बापाला रात्रीचा गाठला, मारेकरी घालून तोडला. बाळ्याच्या बापाचं हाडूक बी गावाला आलं नाही. बाळ्या सैरभैर झाला. पैलवान घडी पण त्याची आखाड्याची श्रद्धाच गेली. तो खुनशी झाला. तो मग कुऱ्हाड फरशी चालवायला शिकला, भालाफेक शिकला, दांडपट्टा तलवार चालवायला लागला. कोल्हापूरचा तो नामांकित पैलवान नगरला जंगी आखाड्यातल्या मोठ्या कुस्तीसाठी आल्याचं कळताच तो तयार झाला. तो पाळतीवर राहिला. नगरच्या आखाड्यात तो पैलवान लंगोट काचा करून कुस्तीला उतरताच त्याच्या पाठीत भाल्याचा फाळ येऊन रुतला. तो पैलवान भाल्याची काठी पाठीत घेऊनच मातीत पालता पडला. तो उठलाच नाही. सारा आखाडा अचंबित झाला. त्यात गोपनीतनं दगड पडलं. आखाडा उधळला. पकडा, मारा! आवाज घुमला. पळापळ झाली. कोणाचा कोणाला मेळ राहिला नाही. पोलीस बंदोबस्त अपुरा पडला. मग काय, भालाफेक करणारा बाळ्या गर्दीचा फायदा घेऊन पळाला. तो कोणाच्याच हाती लागला नाही. बाळ्यानं मग आखाडा सोडला. बेरडाच्या पोरांना हाताशी धरून मग चोऱ्या मारा करायला लागला. पुढं तो दरोडाच घालायला लागला. बेरडाच्या पोनाऐवजी तो भील, रामोशी, ठाकरांसारख्या जीवावर उदार होऊन लढणाऱ्या तरुणांना जवळ करायला लागला.
त्यांचा म्होरक्या बनून मग दरोडा टाकू लागला. राध्या भिलाला असलाच खुनशी जोडीदार पाहिजे होता. तो त्याला मिळाला होता. बाळ्यानं राध्याला चांगलाच हात दिला होता. बाळ्या पैलवान बापाचा पोर. बाळ्या दिसायलाही चांगला होता. दाढी मिश्या त्याला शोभायच्या. बेरडवाडीत तो समध्या पुरुषांत उजवा होता. त्याच्यावर जीव टाकणाऱ्या बिन लग्नाच्या लग्नाच्या तरुणपोरी तरी होत्याच, पण त्याच्यापेक्षा वयानं मोठ्या असणाऱ्या लेकरूवाळ्या बायका पण होत्या. पण बाळ्याची चाल चलवणूक चांगली होती. बाई माणसाचं त्याला वेडच नव्हतं. बाई माणसाची छेड काढलेली त्याला आवडायची नाही. कुणी छेड काढली तर तो सरळ त्याचं गचुंड पकडायचा, सरळ तंगड्यात हात घालून उचलायचा, खडकाच्या टपऱ्यावर आपटायचा. त्यात कुणी मेलं, हातापायात अदू झालं तर त्याची पर्वा तो करायचा नाही. म्हणून राध्या बाळ्याला लय घाबरायचा. मावलाईच्या टपऱ्यावर राध्याने बाळ्या दरोडा घालायचा पक्का विचार झाला की रातच्याला यायचे. तिथंच मग घोंगडं खालवर करून फरशी उशाला घेऊन पडायचे. मध्यान रात्रीला कोल्ह लांडगं तिथं यायचं. रानात कोल्हे कोई उठायची. खोकडं ख्वाक ख्वाक करून घाणेरडा वास सोडून जायची. लांडग्याची जात वासावर यायची. फार पायाजवळ आली तर बाळ्याच्या फरशीचा दांडा फट दिशी बसायचा. लांडगं दात विचकत विचकत घाबरून पळायचं. बाळ्या जागसूद होता. पैलवान गडी तो. पैलवान म्हणून तो गाजला असता, चांगला महाराष्ट्र केसरीपर्यंत गेला असता. पण बापाला दगाफटका झाल्यानं त्याचा कुस्तीवरचा विश्वासच उडाला. हे जग भल्याचं नाही, बुऱ्याचं आहे. तेव्हा सरळ जगून उपयोग नाही. नाग्या बाळ्या माया जोडीदार, मला त्यानं धाकट्या भावागत सांभाळणार. माह्यासाठी तो दरोड्याच्या रातीला दोन भाकरी आणि अंड्याच्या पोळ्या बांधून आणायचा. मावलाईच्या टपऱ्यावर मला तो खायला द्यायचा. खारी खोबरं बदाम मनुक मुट्टी मुट्टी भरून आणायचा. पैलवानकी त्यानं सोडली ती, पर पैलवानकीचा खुराक त्यानं सोडला नव्हता. म्हणून तर त्याची तब्येत होती. वागणुकीला बी लय राजस. मोरक्या असताना त्यानं दरोडा घातल्यावर वाटणीला त्यानं कधी खळखळ केली नाही. हा, खरी गोष्ट आहे. तर तू त्याला तोडलास, मागणं वार केलास फरशीचा. आपलं दोघांचं ठरलं होतं तसं. हा दरोड्याचा माल आपण पळवायचा, त्या दोघांची लढाई लावून द्यायची. आणि नाग्या हा विश्वासघात केला र दोघांचा आपण.
राध्या, खोट्याच्या कपाळी गोटा म्हणत्यात तसं आपल्या नशिबी हे दगडाचं पोतं आलं. त्यातलं सोन्या चांदीचं दागिनं गेलं. देवानंच आपल्याला शिक्षा दिली म्हण की. दोघं मग हळहळत बसलं. नाग्या, आता पुढं काय तू सांग. बाळ्यान हैबत्याची हिंमत जीत माह्यात आहे. मी मोरक्या व्हाय तयार आहे. तू, लख्या आणि मी असं तिघजण आहोत. भिलवाडा, रामोसवाडी, डाकरवाडी, बेरड वस्तीतनं फेरी मारून अंदाज घ्यायला पाहिजे. त्यातलं चांगलं जिगरबाज तरुण आपल्यात घ्यायचं आणि दरोड्याचं काम चालू करायचं. मला नको धरू तुझ्या दरोड्या टोळीत. काय? राध्या फुरमळला. नाग्यानं कानाला हात लावला. आपल्या थोबाडात मारून घेतल्या. बाळ्या आणि हैबत्यापेक्षा दुपटीनं आपण दरोडा घालून माल लुटू. चांगलं मालदार हो. आपण बाळ्या हैबत्याची झुंज लावून त्यांचं मुडदं बघितलं, तसं उद्याच्याला आपलं मुडदं बी बघणारे आपल्या दरोड्यातले तरुण वस्ताद मंडळी निघतील. नाग्या, म्हणजे तू पार कानाला खडाच लावला म्हण की. माया रांडाव बहिणीच्या कलानं वागणार मी. मला मामा मामा म्हणणार तिचं पोरगं सांभाळणार मी. तुझ्या पोराचं काय? लगीन केलं तर ते बी होईल की. म्हणजे लग्नाची माळ घालणार तू? नुसती लग्नाचीच माळ नाही तर पंढरीच्या विठुरायाची बी माळ घालणार. म्हणजे मटण सागुतीचं समद वशाट बंद. हा, माई धारदार फरशी कुकडीमाईच्या धरणाच्या पाण्यात फेकून देणार. दरोडेखोरीला रामराम. ते ऐकलं आणि राध्याचा चेहरा हसला. राध्या, तू दात काढणारा, जा जा तू. तू असा दरोडेखोर म्हणून जगशील तर एक ना एक दिवस तुझ्या घशात तुझे दात जातील. काय म्हणजे तू माझ्या टोळीत येणार नाहीस? तू ही टोळी तुला लखलाभ हो. नाग्या, मग एक काम करू की. कोणचं काम? हैबत्याच्या झोपड्यात जाऊ ठाकरवाडीत. हैबत्यानं झोपड्यात माल आणून ठेवला काय ते विचारू.
त्या मालाची खाज नाही मला आता. झालं गेलं, कुकडी माईला मिळालं. अरे पण हैबत्या आणि बाळ्या हे दोघं आठ पंधरा दिवस त्यांच्या वाडी वस्तीत दिसलं नाही तर आपल्या दोघांना तोंड द्यावं लागणार आहे. हे कळतं का तुला राध्या? कानावर हात ठेवायचे. राध्या बेरकी आवाजात बोलला. त्या चांदमल मारोड्यानं त्याच्या दरोड्याची तक्रार नोंदवली आहे पोलीस ठाण्यात. पोलीस आपल्या झोपड्यांपर्यंत आल्यावर काय करायचं? बाळ्यानं हैबत्याचं नाव सांगायचं, तिने दरोडा घातला म्हणायचं, त्या दरोड्यात आम्ही नव्हतो हे सांगू की. मला एक बातमी मिळाली आहे, तुला धोका आहे बघ. काय? चांदमल मारवाड्याच्या पेढीवर तूच गिराईक होऊन गेला होतास. त्याच्याक सोन्या चांदीचा माल किती आहे हा अंदाज तूच घेऊन आलास. त्याला तू पाटल्या, बांगड्या, मंगळसूत्र, मोहनमाळ, लक्ष्मीहार, सोन्याची पैंजणं दाखवायला सांगितली होतीस. आपण मोठं गिराईक म्हणून तू कमरेचा कसा सोडून त्याच्या पुढे ठेवलास. पैका बघून चांदमल धोत्रात सादळला होता. त्याच्याजवळ सोन्याची पैंजण नसल्यानं तू त्या पेढीतनं बाहेर पडलास. त्याच दिवशी आपण दरोडा टाकला बघ. त्यात काय एवढं? त्या मारवाड्याला तुझा संशय आलाय. पोलिसांनी मारवाड्याच्या बोलण्यातून तुझे वर्णन ऐकलं आणि तसं चित्र तयार करून घेतलंय. त्यामुळं भिलवाड्यात हे चित्र फिरल्यावर तुझं नाव पोलिसात जाणार. मग काय होणार सांग? तुझं चित्र भिलवाड्यातच काय, गावागावात, वाडी वस्तीत, डोंगर दऱ्यात फिरणार. ते ऐकलं आणि राध्या हडबडलाच. हैबत्या आणि बाळ्या तर संपलेच. राहिले कोण? तर आपण, नाग्या आणि लख्या. लख्या त्या दरोड्यात जखमी झाला. पोलिसांनी त्याला उचललं तर तो लगेच सगळ्यांची नावं सांगणार नाही. पण पोलिसांनी त्याला नागडा करून बर्फाच्या लाद्यावरून फिरवला, उलटा बांधून खालून त्याला मिरचीची धुरी दिली तर लख्या लाख लाख बोलल, नको ते पण बोलल. राध्याचं चित्र बघितलं तर ते राध्याचं म्हणून तो बोलल. राध्या, मी तर पोलिसात जायची तयारी ठेवली आहे. तुरुंगाची भीती मला नाही. शिकार खेळणारा मी. नागसर्प धामीन मी हव्या तशा नाचवतो. मरणाचं मला काही वाटत नाही. ये ये नाग्या, तू पोलिसात जाऊ नकस. पर पोलीस तुला तुझ्या काढलेल्या चित्रावरून पकडणार. तू आता नावं कोणाची सांगणार? माये आणि लख्याचं. लख्या डरपोक आहे, पर त्याला बाळ्यानं हैबत्याचं काही माहीत नाही हे नशीब.
तू बाळ्याच्या पाठीत फरशी घातलीस हे मी सांगीन, म्हणजे तुला जन्मठेप होऊ शकते. मग मी साक्षीदार आहे त्या खुनाचा. राध्या, नाग्या ओरडलाच. तू तुरुंगाला घाबरत नाहीस ना? मग का ओरडतोस? मला जन्मठेप झाली तर माझ्या रांडाव बहिणीला आणि तिच्या पोराला आधार कोणाचा? कशी जगतील ती दोघं? राध्याच्या डोळ्यात हिंस्त्र भाव उमटला. नाग्या, मी काय ह्या दरोड्याची शिक्षा म्हणून खडी फोडायची शिक्षा भोगीन, पर तुला तर दरोड्याची शिक्षा अधिक बाळ्याचा मर्डर. किती वर्षांनी सुटशील? तुझी जवानी जन्मठेपेच्या शिक्षेतच बाद होईल. तुझ्यापेक्षा मी दहा वर्ष तरी एखाद्या बाई संगती मौज मजा करीन, लिकरुवाळा होईल. राध्या भील उलट्या काळजाचा मांग असल्याचं नाग्यानं वळखलं. मित्र धर्म जो काय असतो तो हा पाळणारा नाही. नवरा टाकून आलेल्या लख्याच्या बहिणीवर ह्याचा डोळा. आपण एक नंबरचे नेमबाज. गलोलीनं खडा मारून ह्याच्या डोळाच फोडला पाहिजे, म्हणजे मग हा काही कोणाही तरण्या बांडीकडे बघायचा नाही. बुरुजोड्यात त्या दोघांचं खल कितीतरी झालं. दोघांच्या त्या बोलण्यातून त्यांना एकमेकांची ओळख झाली होती. दोघं बी दोन टोकांचे होते. नाग्या दरोडेखोरीपर्यंत गेला, पण त्यातून तो बाहेर पडणार होता. राध्याचं तसं नव्हतं. तो दरोडेखोरीतच आणखी बुडू पाहत होता. शुक्राची चांदणी दिसली तेव्हा नाग्या भानावर आला. ह्या राध्याशी किती बी दळण दळलं तरी पीठ काही हाती यायचं नाही. न बोलताच नाग्या निघाला. ए ए नागोराव! राध्यानं नाग्याला पार नागोराव म्हणलं. नाग्या आता त्याचा ऐकणार नव्हता. त्याला कसलीच फिकर नव्हती. रांडाव बहीण तिच्या लेकराला घेऊन त्याच्याकडे आली. ती नीट चालीची होती. बागायती शेतीवर मोलमजुरी करून स्वतःच आणि लेकराचं पोट भरणारी होती ती. माहेरी भाऊ होता म्हणून ती आली होती. नाग्या हेकट स्वभावाचा असता तर ती आली नसती. राध्यानं घोंगडं खांद्यावर टाकलं. त्याच्या हातातली फरशी त्यानं आडवी तिडवी फिरवली. दरोडा फुकट गेला होता. बाळ्या आणि हैबत त्याच्या दंगलीत सारं गेलं होतं. दरोड्याचा माल हाती आला असता तर आरामात राहता आला असतं. आमनीला खिळवता आला असतं. त्या आमनीकडं आता जायला पाहिजे. पण ह्या पहाटेच्या टायमाला कसं जाणार?
लक्याच्या झोपड्यात पाय ठेवायचा कसा? आपल्याला पाहून तो लक्या काय म्हणल? राध्या जातीनं भील होता, पण स्वभावानं बेरड होता. त्यालाच वाटलं जायचं लक्याच्या झोपड्यात. त्याच्या झोपड्याचं दार तरी काय, साधा झपाटा हातानं उचलून तो बाहेर बी ठेवता येतोय. दिवसभर तर झोपडं उघडच असतं. रातच्याला त्याचं तोंड बंद करायचं म्हणून तो झपाटा लावायचा. त्या झपाट्याला झोपड्याचं दार तरी कसं म्हणायचं? राध्या भिलवाड्याकडे न जाता डोंगरदरा तुडवत रामोसवाडीकडे गेला. रामोसवाडीच्या बाहेरच लख्याचं झोपडं होतं. लख्याच्या झोपड्याजवळ राध्यानं पाय टाकला तेव्हा त्याच्या समोरनं मोर हवेतनं उडत गेला. त्याच्या पंखाची फडफड झाली. चार पाच मोर पिसं खाली गळली. राध्यानं ती उचलली. आपल्या चेहऱ्यावरनं त्यानं ती फिरवली. आमनीनं सोडलेलं केस आपल्या चेहऱ्यावरनं असंच फिरायला पाहिजे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.